नमस्कार, मी kalyani bhogle आणि आपण मी जे लेख लिहिलेले आहेत त्याचे छोटे छोटे व्हिडिओमध्ये रूपांतर करतोय आणि 6 झालेत मला वाटतं. मागच्या वेळेस आपण जिंकणं म्हणजे काय, म्हणजे सक्सेस काय कलाकारासाठी किंवा वेगवेगळ्या कलाकारासाठी वेगवेगळं सक्सेस कसं असतं असं आपण चर्चा केली होती. आणि त्याच्यातच मी म्हणलं होतं की कलाकार जरा विचित्र असतात का किंवा विचित्र असलेच पाहिजेत का, तर आपण ह्याच्याबद्दल बोलणार आहोत. तर मी लिहिलंय, कलाकार विचित्र असतात, ते वेगळे असतात, Moody असतात असं म्हटलं जातं. काही काही कलाकारांना तर म्हणे नशा केल्याशिवाय काही सुचतच नाही असं लोक म्हणतात. पण मला विचाराल तर कलाकार वेगळी कोणी प्राण्याची जात नाहीये, वेगळे कोणी नाही आहेत, माणसंच आहेत. तर माणसं अशी असतात आणि माणसं तशी असतात. काही माणसं कलाकार असतात आणि काही माणसं कलाकार असत नाहीत. कलाकार म्हणजे काय, कलेच्या क्षेत्रात निर्मिती करणारी नसतात, काही काही करणारी असतात, त्यात माणसंच असतात. मग त्यांना नशा करावा लागतो का, तर जे आता जे कविता करत नाहीत, जे पेंटिंग करत नाहीत, जे ऍक्टिंग करत नाहीत, ते काय नशा करत नाहीत <laughs> किंवा त्यांचा काही विचित्रपणा नसतो, असं नसतं. तर हे जे गैरसमज आहे की असं असलं की असं असलंच पाहिजे, तर असं नाही. पण हां, काही काही वेळेस कलाकार थोडेसे विचित्र वागतात असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जर आता गायतोंड्यांसारख्या मोठ्या कलाकाराचं उदाहरण घेतलं तर ते सगळ्यांपासून लांब राहिले होते, मग ते थोडंसं लोकांना विचित्र वाटू शकतं. तर ह्याच्याबद्दल आपण काय म्हणूया, तर मी तुम्हाला म्हटलं की ते इमोशनल त्यांना असावं लागतं. कारण मी तुम्हाला जसं म्हटलं तर कलेत समरस होऊन जाणं, ते सेन्सिटिव्हिटी येणं आणि त्याच्यापर्यंत, त्या कलेपर्यंत पोहोचण्यासाठी कुठेतरी आतनं जास्त हळवं व्हावं लागतं कलाकाराला, होत असावेत आणि म्हणूनच ते कलाकार असावेत असं मला वाटतं. तर आता मी असं लिहिलंय, इमोशनल जास्त असावे लागत असावेत, तेवढं जागृत सेन्सिटिव्ह असावं लागतं. तसंच आपल्या एका जगात पूर्ण बुडल्याशिवाय चांगली कला निर्मिती होत नाही, हे मात्र खरं आहे. आणि हे स्वतःमध्ये रममाण होण्याला, एकांतात जायला विचित्रपणा काही लोक म्हणू शकतात. कारण पूर्णपणे त्या त्या क्षणाला जग विसरायची ताकद कलेत असते. बऱ्याच कलाकारांची अशी उदाहरणं आहेत की काहीतरी करता करता ते बाकीचं सगळं विसरून गेले होते किंवा ते लोकांना येऊ द्यायचे नाही किंवा अशी उदाहरणं देऊ शकतात, तर त्याला विचित्र म्हणू शकतो. पण ही त्यांच्या त्या त्या वेळेची गरज असते. काही काही कलेच्या निर्मितीत असं असतं की आत्ता मला कोणी नको आहे, मला हा एकांत हवा आहे आणि आत्ताच मला सुचतंय किंवा आत्ताच मला करायचंय आणि तेव्हाच ते करावं लागतं. आणि मग काही काही वेळेस त्या गोष्टी, त्या सीमा लोक कलाकारांना लादाव्या लागतात किंवा कधी कधी वेडेपणाचं एक काहीतरी मुद्दामून सोंगही घ्यावं लागतं की बाकीचे लोक लांब राहतील आणि आपल्याला स्पेस मिळेल, असं सुद्धा काही काही कलाकारांना करावं लागलेलं आहे आणि त्यांनी त्या त्या वेळेस ते केलेलं आहे. तर पण याचा अर्थ ते विचित्र असतात असं नाही, ती त्यांची गरज असू शकते आणि गरज असते. आणि मला वाटतं मी हे ह्याच्यासाठी सांगते की तुम्ही हे समजून जेव्हा कलानिर्मिती करणारे आजूबाजूला तुमच्या असतील तेव्हा हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे की काही काही वेळेस त्यांना ती गरज असू शकते एकटं राहण्याची किंवा त्याच वेळेस ती गोष्ट करण्याची. तर थोडंसं तसं तुम्ही समजून घेतलं पाहिजे असं वाटतं मला. म्हणून तुम्ही बघा. तर आता हां, आणि मी हे जे म्हणत होते की एकांत मिळालं पाहिजे किंवा त्याच त्याच वेळेस केलं पाहिजे, पण त्याचं कारण एक सांगू, म्हणजे माझा तर असा विश्वास आहे की काही काही गोष्टी काही काही वेळेस ना त्या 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 वेळेसच आयडिया किंवा त्या त्या वेळेसच त्या येतात आणि त्या जर आपण पकडल्या नाहीत त्या निसटून जातात हातांना. कलेच्या बाबतीत असं खूप वेळा होतं. तेव्हा जर आपण अलर्ट नसू, सजग नसू तर ती कला आपल्या हातातनं निसटून जाते. ती आयडिया, ती वेळ चुकली की ते जातं निघून, ते दुसरीकडे जातं असं मला वाटतं. आता हे खूप वेग झालं बोलणं, पण हे कोणामुळे, तर ती आपली जी प्रतिभादेवी आहे, क्रिएटिव्हिटी आपण म्हणतो, ती प्रतिभादेवी जी आपली आहे त्या प्रतिभेमुळे हे सगळं होतं. आणि तिची आराधना आपल्याला करावी लागते, तिच्या तालावर ह्या कलाकारांना सगळ्यांना नाचावं लागतं आणि त्याच्यामुळे थोडासा विचित्रपणा येत असेल. बाकी कलाकार विचित्र असतात हे अतिशय खोटं आहे. खूप डिसिप्लिन्ड कलाकार पण मी पाहिलेले आहेत. आता सभावाला त्यांचं उदाहरण देतात की ते एकदम म्हणजे काय काय म्हणतात ना की म्हणजे व्हॅनगॉगचं बघितलं होतं, असं ट्यूब हे केलेलं आहे वगैरे, असं बरंच काही काही कलाकार अव्यवस्थित असतात किंवा खूप असे गैरसमज आहेत. पण ते मी असं ऐकलंय, हं, मला माहिती नाही, ते सभावाला खूप कोट घालून म्हणजे सूट घालून वगैरे ते पेंटिंग करायचे आणि एकदम काटेकोर असं शिस्तप्रिय म्हणजे असे पण असतात. तर ते माणसं माणसं असतात, माणसांचे जसे स्वभाव असेल तसे ते ते वागतात. तर त्याच्यात कलाकार म्हणून काही वेगळी जात असते किंवा वेगळी शिंग असतात असं मला काही वाटत नाही आणि तसं नसायलाच हवं. पण आता आपण म्हणत होतो, पण त्यांना एका व्यक्तीवर, एका व्यक्ती नाही म्हणून <laughs> त्यांना एका गोष्टीसाठी नाचावं लागतं, ती म्हणजे आपली प्रतिभादेवी, क्रिएटिव्हिटी. आणि ह्या प्रतिभेला प्रसन्न करण्यासाठी त्यांना नाचावं लागतं, त्यांना अलर्ट राहावं लागतं. आणि त्याच्याबद्दल आपण पुढच्या भागात चर्चा करूया नक्की, की ही प्रतिभा म्हणजे काय किंवा तिला प्रसन्न करण्यासाठी काय करावं लागतं किंवा काय केलं पाहिजे किंवा ती केव्हा रुसते, याच्याबद्दल आपण थोडीशी पुढच्या भागात चर्चा करूया.